हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येणार आहे, ब्लॉग. तर वेळच नाही व्हिडिओ बनवायला. तर आज म्हटलं चला ब्लॉग बनवू आपण. तर आता मी चालले ब्रायडल मेकअपसाठी, तर शॉपवरती तर निघायचं आहे आता. आणि माझे स्टुडंट पण आलेली घरी, तर आम्ही निघणार आहे आता. तर माझी तयारी झालेली आहे आणि मम्मी पण तयारी करते. तर सगळ्यात पहिले एंगेजमेंटचा मेकअप आहे मला. तर चला, आज दोन ब्राईड आहे, तर आजचं शेड्यूल खूप बिझी आहे, तर तरी पण मी प्रयत्न करील छोटे छोटे व्हिडिओ घेण्याचा. तर चला, तर आम्ही केव्हाच शॉपला आलेलो आहे आणि माझी ब्राईड बोलली की मी 8 वाजता येणार आहे मेकअपला एंगेजमेंटच्या. तर आम्ही आलेलो आहे शॉपवरती केव्हाच आणि आता 9:45 वाजले, अजून पण माझी ब्राईड आलेली नाही. आणि इथं चालू आहे राणीचं सेटअप करायचं मेकअप प्रॉडक्ट. तर तुम्ही जर मेकअप आर्टिस्ट असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तुमच्यासोबत असं काही घडतं का? तर इकडं मम्मीचं पण चालू आहे आवरायचं. तर चला, आणि आज मला दोन ब्रायडल आहे, तर त्याच्यामुळे ना मी माझ्या फ्रेंडला पण बोलवलेलं आहे कोपरगाववरनं, ती पण येणार आहे दुपारी. तर मला इथला हळदीचा मेकअप करून दुसऱ्या हळदीच्या मेकअपला जायचं आहे. तर सगळ्यात पहिले एंगेजमेंटचा मेकअप आहे मला. तर अजून पण ब्रायडल आलेली नाही आहे आणि आम्हाला असा कंटाळा आलेला आहे आता बसून बसून. राणीने मस्त असं इथं मेकअपचा सेटअप लावून ठेवलेला आहे आणि अजून काय आमची ब्राईड आलेली नाही, आम्ही सेटअप विटअप लावून ठेवला आहे. तर फायनली माझी ब्राईड आता रेडी होऊन गेलेली आहे आणि आम्ही जेवण करून आत्ताच निवांत बसलो आहे आणि मम्मीचं चालू आहे ब्लाऊज शिवायचं. तर ब्रायडल परत येणार आहे, तिला देवदर्शनाचा मेकअप करायचा आहे. तर आम्ही तोपर्यंत रिलॅक्स होतो मस्त थोडा वेळ. तर आम्ही ना आता ब्रायडलच्या आहे ना हळदीच्या लुकसाठी निघणार आहे. तर सिद्धी पण आली कोपरगाववरनं. तर आम्ही बॅग आणि ते सगळं दरवाजापाशीच ठेवलं आहे, गाडी आली का डायरेक्ट निघायचं. तर चला, आमच्या ना काही ना काही वस्तू आहे ना अशी राहूनच जाते. तर आता बोर्ड राहिलं होतं, टाक बॅगमध्ये.
मीडियम पाणी
नाही असतं, भूक होत, किती भूक असतं.
तर आम्ही इथला bridal makeup करून चाललो आहे आता घरी आणि भरपूर टाईम झाला आहे मला. तिकडं दुसरी पण ब्रायडल आहे, तिकडं फोटोशूट चालू आहे ब्रायडलचा आणि आम्हाला व्हिडिओ शूट करायला काही एवढं भेटलंच नाही. फोटोशूट चालू आहे, आता आम्ही चाललो आहे आणि टाईम पण भरपूर झाला आहे. इथून जाऊन आम्हाला अजून एक bridal makeup आहे हळदीचा, हा पहिला आता झालेला आहे. तर आम्ही थकलेलो पण आहे, सिद्धी पण थकली असून तिने हेअरस्टाईल केला, मी मेकअप केला. तर चला निघतो पटकन, आम्हाला मेकअप पण आहे. किती मस्त फोटोशूट चालू आहे तिकडं, मस्त मेकअप चालता ना.
ते सामान डिक्की मामा, ते सामान डिक्की टाक.
नाही नाही, पुढेच राहू दे. एक तास लागेल, चालेल कोणाला?
ओ मामा.
तर फायनली आम्ही घरी आलोय आता. तर कसा झाला प्रवास 4 किलोमीटरचा?
मस्त झाला.
तर आम्ही आलोय आता, आम्हाला स्वयंपाक करायचा आणि लगेच दुसरी ब्राईड येणार आहे. आमची बिर्याणी तयार झाली इथं आता आणि आम्ही बसलोय जेवण करायला. तर आम्ही आता पटकन जेवण करून घेणार आहे. तर ब्राईड येईन आमची आता मेकअपसाठी. मी आता चाललोय ब्रायडलच्या सेकंड लुकसाठी. तर इथंच आहे घराजवळ. तर निघालोय आम्ही आता बॅगा घेऊन. तर चला. तर आम्ही ना मेकअपचं सामान घेऊन परत घरी आलो आहे. तर ब्रायडल इथंच येणार आहे मेकअपला, कारण घराजवळच आहे, त्याच्यामुळं तिला इकडंच बोलवलं. घरी इतका गोंधळ आहे ना, तर काही उमजतच नाही तिथं, त्याच्यामुळं तिला इथंच बोलून घेतलं. आता चला, येईन ती पण. नवरीला आहे ना हा असं घेऊन चाललेला आहे आता फोटो काढायला, जवळची नवरी आहे म्हणून.
फोटो दे बर का.
आता 11:30 वाजले ना, आत्ताशी एक नवरीचा लुक तयार झालाय. डोळे झाक चकुली. मस्त आहे. उघड. आणि इथं नवरीची मम्मी येऊन उभी आहे. तर फायनली आत्ता आमचं आवरलेलं आहे ना, आता वाजले 11:45 आणि इथं सिद्धीलाच लय झोप येते. तर उद्या पण आम्हाला खूप लवकर उठायचं आहे. तर उद्या दोन ब्रायडल आहे, तर इथला bridal makeup करून मला बाहेर जायचं आहे, तर त्याच्यामुळं आता झोपावंच लागेल आम्हाला. आधी व्हिडिओ एडिट करते, मग झोपते. गुड नाईट सगळ्यांना.